जागा आला नाही, काय करायचं? लय लय माणसं हटका लागली हो. कोणी कशाला फटका लागले, काय झालं पण मूस म्हणते ती. कोणाचं द्यायचं आणि कोणाचं ठेवायचं? गिराकी भेटणार रानाला असलं कार कर त्या डिपूच्या कार कर.
मी धीरज वाघ, मळेगावचा सरपंच बोलतोय. शेतकऱ्यावर अशी अवस्था आलेली आहे की दोन महिन्यात कमीत कमी सात वेळेस डी पी जळालेला आहे. प्रमोद माळी याची तर बाग तोडायची परिस्थिती चालू आहे, म्हणजे तोडाय चालूच आहे आता बाग. आणि ॲडिशनल डी पी मंजूर, आम्ही नवीन कोटेशन भरलेले असताना सध्या ॲडिशनल डी पी मंजूर असताना सध्या आम्हाला डी पी देण्यात येत नाही. तरी आता ह्या वेळेस पुन्हा ताराचं स्पार्किंग होऊन डी पीचा कोळसा झालेला आहे. त्याच्यामुळे हे शेतकऱ्यांनी काय करायचं आता? नाहीतर हे एम एस सी बीनं जर ह्याच्यावर ॲक्शन जर नाही काय घेतली तर शेतकऱ्याला आत्मदहन करण्याशिवाय पर्याय नाही. काल रात्री आठ वाजता लाईटीचे स्पार्किंग होऊन मेन लाईटीच्या तारा एल टीवर पडून पार डी पीचा कोळसा झालेला आहे. आणि पहिला आमचा डी पी सँक्शन असताना आम्हाला मंजुरी मिळून कमीत कमी दोन अडीच महिने झालेला आहे, तरी सध्या ही एम एस सी बी आमची काही दखल घेत नाही. ह्याच्यामुळं प्रमोद माळी सध्या बाग तोडायला चालू आहे तिची. आता पाणीच नाही तर काय करणार? मग दोन महिन्यात सात भऱ्या जर डी पी जळाला तर शेतकऱ्यांनी पिकं जगवायची कशी? नाहीतर सव्वीस जानेवारी रोजी कलेक्टरच्या ऑफिसला जाऊन सोलापूरला आत्मदहनाचा तीस जण शेतकऱ्यांना निर्णय घेतलेला आहे. याची दखल घ्यावी गांभीर्यानं.
हॅलो.